बाई कधीचे गेले हे अजून काही येईना बाई. लय कंटाळा आलाय मला आज. ये बाई, दादांचा फोन का आलाय? हॅलो,
हा हॅलो.
काय हो दादा?
बरी आहे का तब्येत? बरी तवाली बाई?
हा बरी मी, तुम्ही कसे?
माझी तब्येत बरी आहे ना.
हा ना, हा जेवले का?
हा. हा, जेवण झालंय.
काय खाल्लं?
काही कांद्याची मिरची काही खावा बा, आता काय करते.
हा तुम्हाला मस्त स्वयंपाक येतोय भारी करताना काय?
हा, मग फोन असा केलता तुला.
हा.
तर म्हटलं मग आता आंबाराचा शेजन आहे म्हटलं.
हा.
म्हटलं तुला आणि पाहुण्याला घ्यावा बोलू म्हटलं आंबारासाला.
हा का?
हा.
काही नाही दादा, या बा काय आलंच पाहिजे असं काही नाही. तुमच्या मागे असं वनकर राहतं काला रागुडा करीत बसत्या, तुमच्या डोक्याला ताण होईल स्वयंपाक करायचा.
नाही नाही, मी काय म्हणतो ऐक ना ग.
हा.
आता बाय, तुम्ही तर खाशाल तुमच्या घरी, पण तुमच्या मिळती मलाही भेटेल आंबरस, येऊन जा.
हा. हा ते बरोबर आहे. अहो मी मस्त 4 टाइम डाळ घातली होती.
हा.
एकदा तर मांडे आणले होते यांनी ना, तसं मग 4-5 वेळेस झाला आमचा आंबारस.
हा. नाही नाही, तुमचा झाला 4-5 वेळेस, पण आता मला कोण करून घालील ग आंबरस?
हा. हा ते बरोबर आहे म्हणा, आमच्या यांनी तुम्ही खाशाल नाही का?
हा. हा, मग मग मा काय मत आहे, मग या दोघे नवरा बायको बुवा असं.
हा. हा बरं येते मग.
हा.
हा येते.
मग या आजच्या मग मुक्कामी येत्या का?
हा पाहिल ना, जर ये म्हणले थांब तर थांबल मुक्कामी, आणि ते जर म्हणले नाही चालतं मग काय जेवण खावण करून निघू आम्ही 4-5 वाजता.
हा. अगं राय एक दोन दिवस माझ्याजवळ. अगं मी काय आठवा तो आवलं सांग, तू आई गेल्यापासून मला कोरे सांग बरं.
बरं जाऊ द्या तुम्ही ना दादा, असे आले का नुसती मा म्हातारीची आठवण काढी त्यांना, मग ते मला त्याच्यामुळे येऊशी नाही वाटत बाई.
आता काय सांगावा, तो आईची इतकी आठवण येते मला, पण आता कोणाला सांगू सांग. आता तुझ्याजवळ मला सांगावं लागत, आता लेकी बाळीजवळ दुसरं कोणाजवळ सांगणार सांग, का भाऊ बांधाजवळ सांगत बसू?
आता आता तुम्हाला तर म्हणते येत जाच 4-8 दिवस माकर आला, पण तुम्ही लई ये.
आता 4-8 दिवस तिकडे तो राहून इकडला मला रावडा सोडून तिकडे येऊ राहायला सांग बरं.
बरं जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ, येते मी, या आले का.
आपण आली तर पण मग मुक्कामी राही बाई एक दोन दिवस, म्हणजे मला जसं करमल बरं का.
बरं बरं हा चालेल चालेल.
म्हणजे आपल्याला कसं बसता उठता येईल, बोलता येईल, चावळता येईल.
हा
काय आहे माक आहे ते तुला देऊन टाकील. हा.
आता तुम्ही काय लगेच चालले का काय?
अगं कसं आहे बाई, मला कसं आत्मा एका आला गेला निघू तर तुला गावसायचं रे, कुठं कुठं काय ठेवले, कुठं काय नाही.
बरं बरं आता आल्यावर बोलू, आल्यावर बोलू ना.
हा. म्हणजे कसं आहे माझ्या नजरानं कसं आहे बाई, तू आली ना मग तुला सांगेल या डब्यात ते ठेवले, या कपाटात असं आहे, मग आले का म्हणजे मग टपक्यान काढून घे असं.
हा. हा.
नाही तर जगाची दन होईल बरं दुसऱ्याचीच.
हा बर. अहो दादा काही अभद्र नका बोलू ग बसा.
हा, म्हणून म्हणतोय बाई ये लवकर, मुक्कामी राह एक दोन दिवस.
हम्म.
हा.
हा.
हा, मग ये बाई दोघं या. हा.
हा हा.
चालेल, ठेव मग.
हा ठेवा.
चालेल.
<coughs> याच्यामुळंच ना जाऊशी वाटत नाही बाई. हे दादा ना सारखी त्या म्हातारीची आठवण काढी त्या आणि पार जाम झाले, सारखे झुरत राहते. पण आता काय मी बी आता नवऱ्याच्या घरी सासरू असात आहे, माणूस जाईल 4-8 दिवस स्वयंपाक पाणी करील, त्यांना खाऊ पिऊ घालील, पण मला जाता येत नाही. एक तर मानावर असा खडूस, इडं डोकं घालावं लागत. चल बाई आता आहे ना यांना तरी सांगते, म्हणून मा म्हाताऱ्याचा फोन आला होता, आंबा रसाला बोलावले यांना, काही कवर येणार नाही आता आहे ना, मीच जाते तिकडं.
पाचामलात पाचामलात मोरबाई देवान पाहिला, देवान पाहिला मोर रुमाली बांधला. गावाच्या कालती, गावाच्या कालती मोर कशाव नाचतो, कशाव नाचतो देवा मुंजर खेळतो.
काय हो,
काय ग बाई?
काय गायांना टाकलं का चारा पाणी?
हा टाकला ना, एक बसली एक उभी आहे.
हा कधीची वाट पाहते घरी.
खाला
इकडे या. मा म्हाताऱ्याचा फोन आला होता.
काय म्हणत आहे डिबार?
तुमचं तर ना तोंडात चांगला शब्दच नाही खरंच.
अरे त्याच्याबद्दल मला मायाच नाही, काय खरंच नाही.
हा ना, काय मा म्हातारीनी काय तुमचे काय केळीचे बाग कापले का
माझे केळीचे बाग नाही कापले, मी नाही तसं म्हणत.
मग?
आणि काय आपली माया नाही त्याच्यावर, ते तुशीड स्वभावाचं ते नाही, त्याचं आपलं नाही जमतच.
हा ना, ते म्हणत्या मा जावई नाही मा मुलगा आहे, आणि तुम्ही त्याला डिबर म्हणत्या ना हो.
तू असं म्हणती, अरे दुनियाचा खोटा ना तो तो बाप.
काय करावं बाई या माणसाला आता.
हा लई ना खोट याड्या, बुट्ट तेवढं खोट ना,
हा हो नीट बोला बरं का, थोबड सांभाळा,
काय सांगू शांता तुला.
माणूस बोलत नाही तवरच.
हे फक्त शायनिंगच मारित.
घबरा. मी काय म्हणते, दादांचा फोन असा आला होता, दादा म्हण तो नवरा तू आंबा रसाला ये.
हा बोल. हा आंबारस.
हा हा
हा आता आंबारस सीजन,
मग आपण मग 10 टाइम खाले ना पोळ्या.
कोण नाही म्हणलं.
मग मा दादा म्हण तू जर आली तर मलाही 2 घास जातील म्हण बाई, तो शिवाय मला कोण आहे.
अरे शांता, त्यांचं बरोबर आहे, तो शिवाय त्यांना कोणी नाही.
हा
पण मग आता तो स्वयंपाक पाणी तूच करणार.
हा तुम्ही म्हणजे आता एवढ्या दिवसापासून काय पाहू राहिले, जशी माई म्हातारी गेली ना तसं मा म्हाताऱ्याकडून तुम्ही एक नाही एक आयटम करून घ्या. मटणाची भाजी म्हणू नको, न वांग्याची नको, न बटाट्याची नको, न पुरणाची पोळी काय न काय काय सगळं येतं.
येत, पण ती म्हातारी चांगली होती बिचारी.
बरं जाऊ दे, <coughs> त्यांचा मान राखा. ते स्वयंपाक करून ठेवणार आहे. मांडे त्यांनी इकातच आणले वाटतं.
बर बर.
आणि फक्त ते म्हणा मी ना आंबे आणून आणि रस करून ठेवितो आणि तू जावा या म्हणा, पटक्यान या म्हणा आणि मुक्कामी थांबा म्हणा आजच्या दिवस.
काय मुक्कामी?
हा
आणि मुक्कामी असं आणि त्या बाबा तो बापाच्या घरात छा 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 सकाळी जाऊ.
मग आणि मग काय झालं? का बरं
नाही नाही नको नको बाई,
एवढं मा म्हातारा निर्मळ घर ठेवितो एवढं मस्त आणि तिथं झोपायचं मस्त आणि तुमचं काय?
नाही नाही नको, तिथं लय डास आहे बाई. शांता, तो बापाच्या घरी मुक्कामी नकोच ग.
हा का बरं?
हे बाई तुला माहिती आहे ना, मला एक 5 मिनिटं तो शिवाय जमत नाही.
काय? हा मग
हा, आणि तू तिकडे गेली म्हणजे तो बापाशी गुलू गुलू गोष्टी करशील. हा, आणि तो बापाची एवढी एवढी खोली, आणि मला एक तर आपल्या दोघांशिवाय करमत नाही आणि झोपही येत नाही.
हा ना, म्हणजे एक रातभरही तुम्हाला दम निघणार नाही.
अहो दम नाही निघत, तुला तर माहिती आहे ना, रोज पाहते ना बाई.
बाई काय पांचट माणूस आहे खरंच. हा एवढ्या एखाद्याला आनंद झाला असता चालतो बापाने आंबा रसाला बोलावलं, पण तुम्हाला आंबा रसाचं काही नाही, तुम्हाला झोपायचं पडलं.
अरे झोपायचं म्हणजे तुला आंबे आणून देऊ का, इड करशील का?
आम्ही इकडं मध्ये टाइम केलाय, पण मला मा बापाक जायचं, मग आपल्या निमित्ताने मा म्हातारा तरी खाईल दोन घास.
अहो, नाही ग तिड नाही, मला लय बोर वाटत.
हो चला, मा बाप आहे ना तुम्हाला अंगठी करणार आहे आता आंबा.
अंगठी सोन्याची?
हा आणि मग काय बाजारी?
अरे काय बोलती तू शांता? हा, वगाला मला बोलायला लावलं, तो वग आणला पुढं माहितीये का? अगं तो लग्नाचा उंडा कबूल करेल होता.
हा
हा, लग्नाला झालं वर्ष, अजून तो बाप उंडा देतोय आणि तो काय अंगठी करतो तो पालथ्या नशिबाचा.
हा
हा,
या बाय तुम्ही तोंड सांभाळा बर का, पालथ्या नशिबाचा आणि येन ते बोलू नका.
आईला बापाला बोलल्यावर तू लई टपक्यान कळ लागती ग.
आणि मग बाप आहे असताना मला जन्म देईल कळ लागती म्हणजे काय?
हा
हा तुम्हाला कसं तुमच्या आईबापांचं बोललं का कसा चिनखारा लागतो.
बरोबर आहे तू. नाही आम्हाला मस्त मिरची लागती, पण तुलाही चांगली कळ लागती.
आणि मग आणि चला तुमचे ते पैसे राहील ना उंड्यातले ते सांगते दादांना, ते देऊन टाका आणि एकच वाणिकिनीचा जावं अंगठी करा म्हणून.
पाया एवढ्या पाळीला येतो मग देत असला असं तर.
हा अहो देईल, चला चला
हा मग चाल. यायला अंगठी म्हणल्या हो आयला जावई मग काय, पोरां म्हणजे माझ्या जोडीदारांमध्ये गेलो, अंगठी घातली, त्यांना बोट करून बोलता येईल बाय.
लगेच निघाले.
आईला अंगठी आणि सासरवाडीला, अरे वा वा मनच खुल्ल ग.
आणि मग हा ना
लालाचा जावई चाललाय सासरवाडीला, लालाचा जावाई चाललाय सासरवाडीला, कधी नाही पाहिली सासरवाडी, गेला गांठीच्या शाना, गेला अंगठीच्या शाना. लाडाचा जावाई चालला सासरवाडीला, लाडाचा जावाई चालला सासरवाडीला. चाल.
चला, तुम्हाला लगेच गाणं येत.
तुला पोरीला केव्हाचा फोन केलाय, म्हण लगेच निघतो दादा, आणि अजून येते, केव्हाची वाट पाहतोय. इकडे सगळी तयारी करून ठेवली मी. हां, कोण कोण येते, कोण कोण नाही. हां, काय बा.
दादा बसले का?
आले का?
हा.
राम राम. केव्हा आले?
राम राम. आत्ताच एका येऊच राहील.
का आता येऊच राहिले ना.
आता आता आले का?
हा.
बस बस बस.
काय हो, तुम्ही लय जाम झाले एवढ्यात.
हा, मग आता काय करते बाई, आता टेन्शन तुला सांगा, सांगतो ना तुला.
हा, लय काळजी करते काय तुम्ही?
आता पाहुण्या देखत काय सांगते, जाऊ दे.
हा, मला माहिती आहे तुम्ही सारखं मा म्हातारीचं ध्यान करीत असतील.
नाही हो, ध्यान येतं मामींच.
आता बाबा कसं आहे, जन्माजुगीचा जोडा होता तो अर्ध्या माने सोडून गेला, बरोबर आहे ना?
हा, बरोबर.
मग ते दुःख आहेच आहे ना मला, कारण की आता कसं सगळं हाताने करावं लागत,
दुःख राहणार, हाता नाही बिन सगळं.
हातावर परपंच आला.
हो, तोंडाचं पाणी पळून गेलं.
हा असं.
तुम्हाला सांगते बरं का हो. हो, मा म्हाताऱ्याचा आणि मा म्हातारीचा एवढा जीव आता एकमेकांनो, कधीच एकमेकांशिवाय राहिले नाही.
दोघांनो संगच करायचे का?
कधी मा म्हातारीला यांनी मायरा सुद्धा पाठवले. तुम्ही कसे आता म्हणले मी राहणार नाही, तसं ते सुद्धा कधी पाठवले.
हम्म.
तुम्हाला सांगू जावाई, ऐका, जर मी गावाला जर गेलो सर, गावावरून येईपर्यंत ती जेवत नव्हती.
हा, म्हणजे तुम्ही तिच्या तोंडात घास घालीत होते मग?
गाजतही तेवढा जिवाळा तयार झाला आमचा नवरा बायकोचा.
हो, मग एकमेकावर जीव.
हा,
लय जीव आता. मा दादा तुम्हाला सांगते, एवढे मा म्हातारीशी भांडायचे, पण माय म्हातारी ना बाई लई कधीच त्यांना टाकलं नाही एकटं.
हम्म.
आणि तुम्हाला एक सांगू का जावाई, बरं का जावाई, तुमची सासू अशी होती, जर मी कधी गावाला गेलो सकाळी इडून, हा, तर ती मला म्हणायची बुक्का बी राहू नका.
हा हा, गेले का म्हणून?
मग तिला झोप येत होती ना रात्री.
अहो पण तिला येत नव्हती का तुम्हालाच येत नव्हती?
नाही नाही, मला कसं होतं, मी जिकडे गेला तिकडे झोपायचो ना.
हा
मग ते काय म्हणायची, अहो तुम्ही तिकडे गेले का तिकडे झोपा द्या, मी एकटी काय करू इडं,
हा, एकटी तिला झोप नव्हती येत.
झोपतच जाऊ तिथं, नुसती उठू बसायची उठू बसायची मला येईपर्यंत.
म्हणजे एवढा जीव होता.
हा, आणि हिला विचारा ना तुम्ही तुमच्या बायकोला,
नाही का शांत?
अहो खरंच माय माय म्हातारी खरंच लई चांगली होती बाई.
ती लहान होती तेव्हा काय का तू,
नाही रडू नको सणासुदीच.
आणि आमच्या जवळ झोपायची.
हा, मग ती कुठे जाणार आहे दुसरी?
असं. हा,
मध्ये झोपायचे का बाजूला?
कोण नाही, तिच्या साईडला राहायची आईच्या कुशीला.
आणि तुम्ही?
मी तिच्या आईच्या अंगून राहायचो.
ओ, मामा, देवाना तुमचं लय वाईट केलं हो.
हा. हा, थोडं वाईटच झालं.
बर का मामा, अर्ध्या मानी देवाना दुरी तोडली तुमची.
हा. हा ना, काय करते जावई,
आता तुमची मजा करायची.
बसून बसून खायची दिवस आले ते आमचे.
दिवस होते हो, लय चांगले दिवस आलते आणि देवाना नाही ठेवलं.
हम्म. काय शेवटी बा त्याच्या हातात आहे.
हा, त्याच्या पुढं कोण जाऊ शकत
हे बघा, आता तिच्या मागं बाला गेला असतं तर आता मी काय करू राहिले इकडं, फक्त राखण जोकारच करतोय ना.
नाही. नाही, तुम्हाला देवाना आहे ना नेलं असतं, पण तुम्हालाच वर जागा नाही.
हा. तुम्हाला काय माहिती?
आम्हाला माहिती, तुम्ही पहिले पाप करेले ना.
हा का?
ते तसं आमच्या
पाय गे पाय, तो नवरा कसा बोलत, लाज वाटते का?
हो.
हा.
तुम्ही काय रे मा म्हाताऱ्याचं का बाड उकरा आले का जेवायला आले?
हा?
हा दादा गप्प बसा.
खरं बोललं का मामांना राग येतो.
दादा अहो ते माणूस आहे ना, एक तर येत नव्हतं, तुम्हाला माहिती आहे ना किती रागीट आहे ते.
हा.
मी कसं तरी आणले गोड बोलून गप.
मग नसतं येतं, पण तिलाच ठेवायचं, तो यायचं निघून. हा.
हो, काय सांगितलं शांत?
कुठं काय सांगितलं? चला जेवून घेऊ, मरू द्या तिकडं, उठा.
थांब ना आता, कुठं आता आता मुक्कामीच आहे ना का काय तुम्हाला जास्त? तुला मी काय सांगेल पोरं?
का हो? राहू का आजच्या दिवस मुक्कामी?
हा.
तू आणि मी काय करू?
हा आपण दोघे राहू ना.
नाही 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 नाही, तुला यावं लागेल घरी, आपल्या आपल्या घरी जाऊन निघून.
पाहुणे हे बघा, मी तिला फोनच सांगेल, 2 दिवस मुक्कामी राही बाई, 2 दिवस आम्हाला इथं स्वतःचं बोलायचंय. मा आता पिकलं पान आहे, मी कवा जाईल त्याचा भरोसा नाही. हा.
मामा, तिच्याशिवाय मला झोप नाही येत.
तुमचाच फायदा आहे, तिला जर ठेवलं ना, ऐका, काय द्यायचं मला तिला काय नाही, सगळं सांगून द्यायचं मला.
हा,
हा.
तुम्ही देशाल असं भरोसात नाही, तुम्ही गठुडं बांधून न्या.
मग आता मला काय वर न्यायचं काय सांग? पाय काय पाय, तो नवरा काय म्हणता पाय.
अहो दादांचं बरोबर आहे, ते पिकलं पान आहे कधी गळून पडल.
हा?
त्यांना काही दोन गोष्टी त्यांची वाणिकिरीची लेक आहे, तिला सांगायच्या असतील. राहा रातभर, तुम्ही काय सारखे उठू उठू बसू राहिले? हा
तुला तर येऊन जाऊन नुसतंच बापाचंच भूषण ग. जे कबूल करेल होतं ते नाही दिलं वर्षात, आणि तू म्हणती रा
मग आता काय राहिलं पाहुण्याचं? काय पाहुणं राव राव टोने देतोय का? हा.
हा
आई तू आज जप्त करू.
माय नाही बाय बाय, बीपी हाय होतं बघ, तुला सांगू शांती.
जेवायला आले का ते मागचं काढायला आले उकरून?
म्हणजे मी इड जेव्हा आलो. हा, तू काय म्हणली होती?
म्हणजे
मा बापाच्या तिकडे सोन्याची अंगठी घेणारे मा बाप,
हा
म्हणून ते त्याच्यामुळं मी आलो.
हा हो ते ना घेतली असती, पण दादांची थोडी कडकी चालू आहे ना.
अहो ही कडकी कायमच आहे.
हो जावा, हे बघा, अंगठी काय आता सोन्याचे भाव काय काय ले 20-25 हजार नाही राहिले आता, 75,000 रुपये तोळा झाला माहिती ना.
ती 75 असू नाही तर काय असू, मला अंगठी असल्याशिवाय मी जेवणारही नाही.
तुम्ही ना बा अंगठीपेक्षा ना 2 आंबे जास्त चोका.
हा.
हो चुकू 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 तोंड बारीक झालंय मा.
काय शांते? का दात पडले?
दात तर पडलेच बा.
नाही ग.
हो कटकट घालू नका बाई, नाही घेतली तर नाही घेतली अंगठी, बसा गप.
अगं तू नुसती मलाच का दापीत राहती ग? त्या तवा वर्ष म्हण लग्न वर्ष झालं तवा म्हण उंडा दिल उंडा दिल, उंडा तर नाहीच. आणि आता तो किती मला मग तूच किती गोडून बी ग, मला फसून आणती इड म्हण अंगठी घे.
बरं बघ शांते, अंगठी राहू दे, मी पाहुण्याचं माप घेतो दातायचं, आखे दात बसून देतो.
हो दादा तुम्ही ग बसा बरं, नका चेष्टा करू ते ते अजून खवळत राहत्या माव मग.
हा. पण सोन्याचं नाही बाई.
येल सांग दात मा पद्धतीनं मी बसील, मामाला सांग काही
नाही तर मग आजचे दिवस तू 2 दिवस थांबा, या आपण तिघही जाऊ डॉक्टर मी खर्च करतो वाटलंच तर.
नाही नाही.
मला पावरच पाहुणे का आता. हा.
शांता तेवढी ताकद मात आहे अजून दात बसवायची.
काय
जे सांगितलं ते आहे का पाय, नाही तर चाल बरं निघून.
दादा करते का एखादी अंगठी?
अगं शांते, वारं वाजले तर पाहिलं का? हा, 1 रुपयाचे उत्पन्न नाही. हा.
आणि ते मागचा हुंडा राहिले ते बी मागात सारखे टोमणे देत राहते मला.
अगं अगं ते नको काढू काही करून राहू राहू, काय तुला कळत नाही का? अगं नवरा कसं मोठी दाबून धरायचा. अगं शांते, तो लग्नाचं अजून मागचंच कर्ज फिटेल नाही.
हा नाही पण मग ते काय सारखं मला टोमणे देत राहतं बाई, मरू दे.
अगं टोमने देतो ना तो तो आता.
आता येत नव्हतं, मी आहे ना खोटं बोलून आणले, मी म्हणले मा बाप अंगठी करणार आहे.
अगं तुला असं तो नवरा असं मोठी धरता येत नाही का दाबून असा? संध्याकाळी तरी दाबायचा ना.
तो माणूस काय मोठी धराय जोग आहे का?
हा म्हणजे असं काय करतो?
गबा.
ए शांताबाई, मुठीत मुठीत म्हणजे काय चाललंय असं?
अहो काय नाही, ते म्हणत होते का आता आहे ना काय सांगू मा ना मुठीतच पैसा राहीना, म्हणजे म्हणजे पैसा असा जा सुटला त्यांचा म्हणते असं दादा.
हा पैसा जा सुटला मग आपण नेला का तो?
अहो आपल्याला नाही म्हणत होते, टिकत नाही ते म्हणते पैसा.
मग
हा असं.
आणि मग मा ते अंगठीच उंड्याचं काय?
बरं जाऊ द्या, ते अंगठी नंतर करू, चला जेवून घ्या.
पाहुणे हे बा, तुम्हाला अंगठी करेल मी, सगळं करेल, कपडे घेईल, पर अंडर पॅन्ट सगळं घेईल तुम्हाला बस.
एवढे वाईट दिवस नाही आले पण.
नाही सांगतो काय सांगते.
अ मामा तुम्ही आता अंगठी घेणार आहे का?
हा. नाही हो, वारं वाजलं हो पार आता.
मग काला बोलावलं इड का काय गोडुंबे? तू सुद्धा शहाणी ग, तू गोड गोड तोंडा बोलती बापा पुढे एक दुसरंच बोलती.
अहो अहो दादा घेणार होते पण आहे ना यंदा आहे ना ते बागायतात तर काहीच झालं नाही ते म्हणत्या, आणि त्याच्यामुळं त्यांनी ते म्हणते आता पुढच्या टायमाला घेईल.
ए पुढल्या टायमाला असे लय पुढले पुढले टाइम गेले.
पुढल्या टायमाला नाही, मी तांबट लावले का, तांबडे पैसे झाले का पहिले तुम्हाला घेईल.
ओ मामा आत्ता घेणार आहे का सांगा, नाही तर माई माल निघून जाईल.
अहो
सांग नवऱ्याला तू आज.
आता बोल ना, तो तोंडात काय रताळं ठोकले का काय?
ग बसा हो.
काय माहिती पाहुणे रताळ गेलं तोंडात म्हणते.
मी काय म्हणते, चला जेवून घ्या चला.
हा काय म्हणती?
चल.
ए तुला जेवायचं पडले, ये महत्वाचं ये बोल.
अहो जेवण जेवण करा ना पाहुणे, तुम्ही जेवण करा.
हो काय तुमचं जेवण नाही ना का पहिले अंगठी करणार आहे का?
अहो ऐका इकडे
हा बोल काय म्हणती?
दादा आहे ना तुम्हाला पुढच्या टायमाला आहे ना एक सोडून दोन तोळ्याची अंगठी करतील.
हा
एक सोडून दोन तोळ्याची अंगठी.
हा
तो बाप अरे त्याच पार त्या गुबड कसं राहत आता गपचूप उभं राहत, तसा तो बाप उभा राहतो आणि तो काय अंगठी करतो.
हा
पाहिलं काय बोल राहील तो नवरा?
बाई या माणसाला आणून पस्तावले मी, मला डोक्याला.
हा नाही नाही, मा आता डोकं सरकवायचं का या वयात? नाही सरकवायचं का?
ओ गबासा दा दा
का काठी काढू? काठी काढू का?
अशा लय काठ्या मोडले त्यांना सांग
परत तू म्हणशील मा नवऱ्याला मारलं.
अहो दादा तुम्ही
हा हा
जावाई जरा.
अहो गप राव तुम्ही बी.
जावयाचं तुला मा एक साठी तुला माहिती आहे बघ, मी डायरेक्ट कोलून देत असतोय.
बरं तुम्ही जाणार आहे का नाही?
हा का तो ठेवायला दिले का माग? ठेवायला दिले का?
तुम्ही कबूल काला केलं त्या टायमाला?
बोल बाटक्या, ठेवायला दिले का माग तो? चाल चाल चालतं वय, चालतं वय, चाल पोर येणार रे माऊली, जाय माय पोर सुद्धा येणार रे, जाय निघ.
पोट मी काय म्हणतो, नाही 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 तो ऐकून तर घ्या.
हा
तुम्ही त्या टायमाला पोर दिली तेव्हा किती गोड गोड बोलले, पाहुणे तुम्हाला हुंडा देऊ, तुम्हाला अंगठी. आता बोलावलं तो म्हण ही शानी तुला अक्कल नाही काय?
महापुरे मारो का तू एक सांगतोय.
I
हा
हा शानी ना जास्त.
अरे लग्नात तुला पोर पाहायला आला.
तुला काय बोललो होतो मला नेऊ नको.
I
ते बाय मला हात उचलायला लावू नका, तुला सांगतोय जवळ या नात्यान राय.
हा तुम्ही सुद्धा सासरे असे बोला.
हा अरे तू जा महापुरीला पाहायला आला,
हवा
बसा ना दादा.
थांब काय थांब, बोलू दे मला. तुका शांत आहे बा. हा पाहुणा तुला जेव्हा पाहायला आला तेव्हा दात पडेल, तुला लागला किती वर्ष झाले?
अहो गप राहा ना तुम्ही. अहो तुम्ही
हा याची एवढी हिंमत नाही का दात बसवायची नाही का? किती वर्ष झाले? आणि मा का सोनं आणि मागतो?
अहो गप राहा ना तुम्ही, काला वाढू राहिले मला ठेशील ना धरून.
हा हा
सोनं नाणं मागत म्हणजे तुमचीच पोर म्हणली म्हणून मी आलो तुमच्या दाराचे पायरी चढा.
अरे माय पोर तुला पास केलं नव्हतं, पण तरी महापुरीला म्हणलं जाऊ दे पाहुणा चांगला आहे.
हा तुझी एवढी सोन्याची होती मग तिकडे एखाद्या हिरीत लुटून द्यायची ना.
हा हा आला जा आता, तुझा वाट पाय आता. हा
तुलाच तुलाच तुला पुरीलाच पोरं भेटत नव्हते, काला बोलायला तू?
हा नाही बरं झालं तू भेटला भाऊ.
अरे भेटलो तो पुरीचं उलट कल्याण झालं.
हा कल्याण केलं तर कल्याण.
अंगठी घेणार नाही ना तू?
जाय चालतं वय,
चल
बसा ना दादा, काय करता?
तू ये बस गपचीप, जायचं नाही मला याची जिरूची जात, तू बस खाली गपचीप.
अहो.
हा जर उठले तर बाय नाही, चला निघा निघा म्हणलं तुम्हाला, निघा.
एकटा आणि तिला नाही नेणार असं
हा मग येणा झाला तू, माय पोरीला नाही हात लावायचा.
काका मामा.
हा
हे बा माझी बायको तिला मी घेऊन जाईल म्हणजे जाईल, पाठवणार नाही.
पाठवणार नाही माई पोर आहे, नाही नाही पाठवणार.
असं कोणत्या ग्रंथात तुम्ही लिहिलं पोर पाठवणार नाही?
कोणाचे मग तो का माग ठेवायला दिले का?
हा
परत डावला आला का अंगठी कर, चैन कर जगतो.
हा जगतो ए याला काही अक्कल नाही ना.
हा हा मार महापुरीला यायची बॅट काय म्हणतो?
इडावर घेऊन आलं बोल बोल. शांते, तुला उठायचंय का नाही?
अहो दोन घास खाऊन घेऊ ना.
काही नको खाऊ, चाल तुला मी हॉटेलमध्ये जेवू घालतो.
अहो दादा, मग आपल्या याने दादा खातील दोन घास.
नका नका, काही गरज नाही, तू
अहो ऐका ना.
अहो मला जेवायचंय, महापुरीला जेव द्या. तुम्हाला नसेल जेवायचं ना, पण महापुरीला दोन घास खाऊ द्या.
नाही जाऊ ना.
शांत चाल.
ऐक शांते,
येवा मी जेवणार नाही शांती. हा हा, मला परत घास सुद्धा गिळणार नाही तू जर गेली तर.
तुमचं जेवण आहे तुम्हीच खाऊ.
हा मी याच्या करता नाही
अहो
उठ तुला किती वखत सांगितलं उठ.
बोलेल तुम्हाला. शांती शांती
अहो दादा आपल्या याने दोन एक तर ते कसे माहिती आहे ना, माई म्हातारी गेल्यापासून जाम झाले पा.
हा सगळं तू उपाशी मारून तू चाल का?
ये बघ, तू पुढे रस्त्याने जाशील ना तर तुला निरोप येईल मावाला.
अहो दादा ऐका ना.
हा जाय तू, जाय जाय आता, जाय तू, जाय तू, जाय आता,
दादा ऐका ना, असं नका करू.
काचा निरूपीलो फक्त ना
जाय मावतीला मावाले जाय जाय. तुला नवऱ्याचं ऐकायचं ना आता, जाय
मावतीचा अक्का खर्च मी करील. चाल
जाय जाय तू,
ऐका ना दादा, ऐका ना,
चाल
जाय तू, जाय
ये बा जेवण करून घ्या बरं का. हो
चाल का?
जाय तू.
हो थांबा ना, मा म्हाताऱ्याला जाऊ दे ना, जेवण दोन घास खाऊ दे, घालते ना मी.
मोठा तो म्हातारा मायाचा आहे. काय बोलत ती शांत ते बोलत किती काय बियाटी घेऊन जावतन, पंप घेऊन जावतन.
अहो
असा सासरा मी जगात नाही पाहिला.
अहो ते
काय कमी पडलं तुला माकून बाय? नाही तर बाय काय कान पटात काचे. चाल रडत चाल गरीब चाल थोडं.
अहो त्यांच्या आत्म्याला काय वाटेल सांगा बरं तुम्ही.
ऐक, त्यांच्या आत्म्याला काय वाटेल म्हणजे तू बापाचीच बाजू धरती. काय केलं रे त्यांना जावयासाठी?
अहो जेवण तर करा ना, मग जाऊ ना आपण परत.
काही नको तुला पाची पकवान जेवण हॉटेल मध्ये घालतो. चाल.
अहो चला ना, ऐका ना. हो.
ह्याला काय हौसाने मी मान पुरीला जावायला बोलावलं आंबरासाला. हां काय इकडे येऊन पाहुणार तंड सुटला लगेच. काय अंगठीच ज्ञान येस ज्ञान. हां पुरीला बोलत सुटला, मलाही बोलत सुटला. आणि काय रे म्हणा हुंडाच दिला नाही. आता काय डोकं चालावं बा आता नेमकं. आता आहे ना या पाहुण्याचं आहे ना लय तिसूड स्वभाव आहे. आता एक बिघा जमीन ओपितो आणि त्या पाहुण्याचे हुंड्याचे पैसे राहिले ते देऊन टाकीतो. आणि त्याला एकदा चेन एक दोन तोळ्याची अंगठी चेनच करून टाकीतो. म्हणजे राव राव त्या पुरीला त्रास देणार नाही मावाल्या. काय पाहुणा आहे बा, एवढा रागात मत माई पोर रडत रडत गेली. हां काय आठवा महापुरीने सांगा, बापाच्या घरी आली तिथं. हां एवढा सोन्यासारखा स्वयंपाक केला, बाजारात आणला, मी स्वयंपाक करून ठेवला. पुरीने घास खाला नाही, मी घास खाला नाही. आता ना एखादा एकर ओपितोच. या पाहुण्याचं आहे ना राहिलेलं ते उंड्याचं आहे ना ते मिटून टाकीतो, ते नाही करतो आणि अंगठी करतो त्यांना पाहुण्याला. आणि जे उंडा राहिले ना ते रावराव पुरीला म्हणत राहते उंडा दिला नाही तो आपण, तोही देऊन टाकीतो. लेकीच्या सुखामध्ये आपलं सुख आहे तर आपल्याला तेवढंच पाहिजे, दुसरं काय लागत नाही. चला आता एवढं देऊन संपलं ना म्हणजे पोरे मावली व्यवस्थित राहील.